नमस्कार, lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आमदार अमोल मिटकरी आहेत. आज शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही स्वतः ट्विट केलेलं आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून. काय म्हणजे अजूनही धागेदोरे जुळून येत आहेत असं वाटतंय?
Not out 85 आज साहेब आहेत. देशाच्या महाराष्ट्राच्या राजकारणात 85 वर्ष सातत्य टिकवणं हे भल्या भल्याला जमलेलं नाही. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या आमदारकीच्या काळामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनात मला शिकता आलं. साहेबांच्या आशीर्वादानं आम्ही सगळे लोक आम्ही आमच्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी गेलो. आज साहेबांचा वाढदिवस असताना शुभेच्छा ह्याच आहेत की साहेबांनी शतायुषी व्हावं, आणखी देशाच्या राजकारणाकडे लक्ष द्यावं आणि साहेब देत आहेत. राहिला धागेदोरे जुळण्याचा प्रश्न, तर ते अंतःकरणातूनच जुळलेले आहेत, त्यामुळे त्याला वेगळी औपचारिकता आणण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
नाही, पण दोन्ही राष्ट्रवादी एकीकरणाचा मुद्दा जो गेल्या अनेक दिवसांपासून गाजतोय आणि मुळात मला हे विचार सांगायचं होतं की ज्या पद्धतीने वाद दोन्ही शिवसेनेमध्ये, दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आहे, तोच वाद आपण जर पाहिला भाजप आणि इतर पक्षांमध्ये देखील पाहायला मिळतो. पण दोन्ही राष्ट्रवादींमध्ये त्या पद्धतीची टक्कर किंवा त्या पद्धतीचा वाद का दिसून येत नाही किंवा तो वाद कधी शिगेला का दिसून येत नाही? त्यामुळे कुठेतरी आतून एकत्र आहात का, आतून युती झाली आहे का तुमची, मनाने युती झाली आहे का असं वाटू लागलंय. नेमकं काय खरंय?
जे इतर पक्षाचा तुम्ही उल्लेख केला त्या पक्षात काही मी काम केलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक विचारधारा, प्रथा, परंपरा राहिलेली आहे. आता मी तुमच्या चॅनलवर बोलत असताना प्रवक्ता म्हणून नाही आहे, मी प्रवक्ता नाही आहे मुळामध्ये. आता सध्या ही माझी वैयक्तिक भूमिका आणि पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मांडतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असल्या पाहिजे का, तर 100% त्या एकत्रच असल्या पाहिजे या मताचा कार्यकर्ता म्हणून मला मांडणी करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आता मी जर प्रवक्ता म्हणून हे बोललो असतो तर कदाचित ते अडचणीचं ठरलं असतं, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असल्या पाहिजे. राहिला प्रश्न इतर पक्षामध्ये जो विरोधाभास दिसतो तो तुमच्या पक्षात का दिसत नाही? एक आपापल्या पक्षाच्या वेगळ्या वेगळ्या विचारधारा असतात. आम्ही पवार साहेबांच्या संस्कारात हे शिकलेलो आहोत की जरी मतभेद असतील तर मनभेद होता कामा नये. आमचे मतभेद नक्कीच होते, पण मनभेद कधी होणार नाहीत. शेवटी साहेब हे आमच्यासाठी आदर्श राहिलेले आहेत आणि इतका मोठा नेता की 85व्या वर्षी सुद्धा राज्यसभेच्या खुर्चीवर बसून देशाच्या राज्याच्या व्यवस्थेवर चिंतन करताना तुम्हाला दुसरा कोणी दिसत नाही. त्यामुळे आम्ही एकत्रच असणं महत्वाचं आहे असं मला वाटतं.
एकत्रच असणं महत्वाचं आहे असं म्हणत आहात. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर परवाच्याच दिवशी दिल्लीमधून म्हणजे अजित पवार असतील, रोहित पवार असतील, हे दोघंही एका गाडीमधून निघाले. अनेक चर्चांना जे ते उधाण आलं की येणाऱ्या काळामध्ये, आणि मुळात जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्यामध्ये काँग्रेसचे बडे नेते स्वतः राहुल गांधी, माफ करा, म्हणजे काँग्रेसचे बडे नेते होते, अनेक जण होते आणि त्याच ठिकाणी त्याच कार्यक्रमामध्ये अजित पवारही होते.
राहुल गांधी होते ना.
याचा अर्थ काय, महायुतीमध्ये असताना हा इंडिया आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा करणं किंवा असं
ऐका, असं आहे, अजितदादा काहीही म्हटलं तरी परिवारातले मुलासारखे आहेत. साहेबांच्या वाढदिवसाला प्रत्येक जण शुभेच्छा देतो. सुनेत्रा वहिनींनी आज शुभेच्छा दिल्या, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी साहेबांना शुभेच्छा दिल्या, यात काही वावगं नाही. आता डिनर डिप्लोमसी होती, साहेबांचा 12 डिसेंबरला वाढदिवस असतो आणि म्हणून त्यांनी परवाच्या संध्याकाळला सगळ्या खासदारांना, एनडीएच्या खासदारांना सर्वांनाच निमंत्रित केलं होतं. त्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेचे खासदार आहेत आणि साहेब हे राज्यसभेचे खासदार आहेत आणि अजितदादा हे सुद्धा पक्षाचे एक प्रमुख आहेत आणि सर्वांना, सुनेत्रा वहिनींना पण निमंत्रण होतं, पण जय पवारांचा विवाह झाल्यामुळे त्या कदाचित जाऊ शकल्या नाहीत. सर्वांना निमंत्रण होतं यामध्ये. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं लग्न सोहळे असतील याच्यामध्ये आता तुम्ही बघा, रोहित पवार आणि दादा हे एकत्र नृत्य करताना आपल्याला तुम्हीच दाखवलं मीडियाने. त्याच्यानंतर युगेंद्र पवारांच्या विवाह सोहळ्यात स्वतः सुनेत्रा वहिनी होत्या. कुटुंब म्हणून ते एकच आहे, त्याच्यामुळे डिनर डिप्लोमसीला काही वेगळा राजकीय अँगल नाही आहे असं मला वाटतं.
नाही, पण काका पुतण्यांमध्ये जी राजकीय लढत पाहायला मिळते, म्हणजे दादांची रोहित पवारांवरती होणारी कधी कधी ती टोलेबाजी, थोडासा काढण्यात आलेला तो चिमटा, म्हणजे हे सगळं.
नाही, दादांनी रोहित पवार साहेब आणि रोहित पवार हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत. पवार साहेबांची उंची गाठायला रोहित पवारांना अजून प्रदीर्घ काळ काम करावं लागेल. दादा त्यांना चिमटे काढतायत इतके रोहित पवार पण मोठे नाहीत. रोहित पवार शेवटी त्यांच्या मुलासारखाच आहे, जसे पार्थदादा जयंत पवार तसेच रोहित पवार. त्याच्यामुळे दादा ते आता आमदार आहेत ना रोहित पवार, त्यावर उपरोधिक बोलत असतील तर तो दादांचा अधिकार आहे. पवार साहेबांची रोहित पवारांची तुलना होऊच शकत नाही. आणि दोघं तिथं गेले, रोहित पवार त्यांचे नातू आहेत पवार साहेबांचे, तो एक भाग वेगळा, पण राज्याच्या राजकारणात ते पण सक्रिय आहेत. त्याच्यामुळे आता दादा आणि रोहित पवार एकाच गाडीत आले ना, दादाच्या गाडीत रोहित पवार आले, चार्टर्ड फ्लाईटने दोघं सोबतच आले. तर शेवटी काय असतं की राजकीय कितीही मतभेद असले तरीही परिवार म्हणून एक गोष्ट असते आणि परिवार म्हणून पवार परिवार हा या महाराष्ट्रात एक आदर्श परिवार ठरलेला आहे.